परत या डीजी maharashtra news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी की जे अ, उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानदाराचं जे की उपोषण चालू आहे आणि या उपोषणामध्ये अनेक प्रमुख ज्या काही मागण्या आहे, All India Fair Price Shop Dealers Federation नवी अ, दिल्ली या देश पातळीवरील संघटनेमार्फत एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण देशामध्ये छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये ज्या काही रेशन बंद आंदोलन जे आहे, तर हे रेशन बंद आंदोलन चालू आहे. कारण की महासंघाने शासन स्तरावरती दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दिलेली आंदोलनाची जी नोटीस आहे आणि प्रमुख मागण्या आहेत, या सविस्तर प्रमुख मागण्या काय आहेत मी यांच्याकडून जाणून घेतोय.
आमच्या संपूर्ण मागण्या अशा अशा आहेत की शासनाने मशीन बदलून देण्यात याव्या, मशीन बदलण्यात यावे, त्याच्यात फाय जी टू नेट देण्यात यावे, आम्हाला तीनशे रुपये मानधन कमिशन देण्यात यावे, क्विंटली तीनशे रुपये कमिशन देण्यात यावे. आणि आमचे जे कोरोना काळात जे राशन दुकानदार जे वारले त्यांच्या कुटुंबियाला कमीत कमी पन्नास लाख रुपयाचं सहानुभूती अनुदान देण्यात यावे, अशा आमच्या आज प्रमुख मागण्या.
यापूर्वी आपण जिल्हा अधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे मागणी अ, द्वारे आपण निवेदन दिलं होतं स्वस्त धान्य दुकानदार.
पूर्ण आम्ही त्याचा देश पातळीवर, राज्य पातळीवर पूर्ण मागण्याचे निवेदन सादर केलेले आहे.
हे निवेदन दिल्यानंतर आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काही या खुलासा आलेला आहे का निवेदनात?
काही खुलासा देण्यात आलेला नाही. नुसतं हा नुसतं मागण्या मान्य करू असे नुसतं नागपूर अधिवेशनामध्ये त्यांनी ते बी कर्मचाऱ्याविषयी कर्मचारी संघ झाला
स्वस्त धान्य दुकानदाराने अ, स्थानिक अ, आमदार यांची भेट घेऊन शिष्टमंडळाने त्यांच्यासोबत अ, काही चर्चा केली होती का, की स्वस्त धान्य दुकानदाराच्या ज्या अ, प्रमुख मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये शासन स्तरावरती आपण अ, अ, याचा जो मुद्दा आहे, ज्या की आता नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं त्यामध्ये सभागृहामध्ये मांडण्यासाठी यापूर्वी आपण अ, त्यांच्याकडे अ, मागणी केली होती.
नाही. आता आम्ही माननीय पाणी पुरवठा मंत्री, तालुका आमदार यांच्याकडे आता आम्ही स रीतसर निवेदन सादर करणार आहोत. आमच्या सर्व.
हे होते माझ्यासोबत जोडले गेलेले तालुका अध्यक्ष स्वस्त धान्य दुकानदार. यांनी सांगितलं की आम्ही वेळोवेळी राज्य शासनाच्या अ, पर्यंत आम्ही जे काही अ, <clears throat> निवेदन आहे ते निवेदन सुद्धा आम्ही दिलेलं आहे. त्यामध्ये आपण बघतो की या ठिकाणी जे काही अ, महिला ज्या आहेत तर महिला सुद्धा या ठिकाणी ज्या आहेत तर उपोषणाला अ, बसलेल्या आहेत. अ, त्यांच्याकडूनही आपण काही प्रतिक्रिया ज्या स्वस्त धान्य दुकानदार आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की काय आपण अ, सर्व जे काही अ, मागण्या ज्या आहेत काय सांगाल आपण?
आमच्या मागणी तीनशे कमिशन वाढवून द्यावे.
सदरील स्वस्त धान्य दुकानदार यांना कमिशन जे आहे तर हे अ, राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारने वाढवून देण्याची मागणी जी आहे त्यांनी मागणी केलेली आहे. आणि फाईव्ह जी नेट आहे तर त्या तात्काळ येणाऱ्या अडीअडचणी ज्या आहेत त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अत्यंत की ज्या काही ई पास मशीन ज्या आहेत तर अद्यापपर्यंत सुद्धा अ, यांनी जे काही जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, अ, जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, सर्वांना राज्याचे मुख्यमंत्री असतील यांना निवेदनं दिलेले आहे शिष्टमंडळाने यांच्या युनियननी, पण आ- अद्यापपर्यंत सुद्धा यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या मान्य न झाल्यामुळेच आज आमच्यावरती त्यांनी सांगितलं की आज उपोषण करण्याची वेळ जी आहे तर ती वेळ या ठिकाणी आम्हाला आलेली आहे. आमचे जे काही शासन दरबारी अ, लवकरात लवकर जर प्रश्न जर मार्गी जर नाही लागले तर आम्ही समस्त सर्व अ, स्वस्त धान्य दुकानदार या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न अ, तालुक्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी तालुका अध्यक्ष व सर्व स्वस्त धान्य दुकानदार युनियन परतूर तालुका यांनी दिलेले आहे. डीजी maharashtra news चॅनलचा हनुमंत दौंड.